त्यांना वाटलं निवडणुकीच्या वेळेला कोणाच्या लक्षात येणार नाही, सगळे गप्प राहतील. कॅबिनेटमध्ये ठराव मंजूर झाला, सगळे गप्प राहिले. पण विनायक राऊत ह्या तळपत्या रखरखत्या उन्हामध्ये चालणारा, बोलणारा हा सच्चा लोकसेवक आहे, तो गप्प राहणार नाही. शोधून काढलं, हा नजर गेली माझ्या या GR वर, वर्तमानपत्रातून सुद्धा लिखाण झालं याच्यावर. आणि मग ठरवलं ह्या राज्य शासनाच्या हरामखोरीच्या विरोधात कोकणची भूमी राखण्याची जबाबदारी ज्या अर्थी विनायक राऊतवर आलेली आहे, त्या अर्थी या सिडको प्राधिकरणाच्या आक्रमणाला विरोध करायचं म्हणजे करणारच. हा GR बाबांनो इथे आहे. काही जणांना वाटत असेल की विनायक राऊत काय खोटं बोलतायत, त्यांच्या बोलण्यात काय दम नाही आहे. पण तुम्ही कोणती मागणी न करता 4 मार्चचा हा GR, ह्या GR मध्ये तुमच्या गावाची नावं आली कशी? काय जादूने, काय लिंबू फिरून, काय त्यांना स्वप्न पडलं? हो, मागचं 6 महिने या देवेंद्र फडणवीसांच्या आणि एकनाथ शिंदेच्या कृपेने हे परप्रांतीय दलाल यांनी संपूर्ण किनारपट्टीचा अभ्यास केला. ज्या ज्या ठिकाणी जांभे दगड काढले जात आहेत त्या जांभ्या दगडाचा अभ्यास केला आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये आजपर्यंत आपण उन्हातानामध्ये राब राब राबून जांभा दगड काढत होतो. नशिबाने 30 रुपयाला विकला गेला तर केवढा आनंद. पण याच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये राजस्थानी लोकांनी जांभा दगड काढायला सुरुवात केली, राजस्थानी. आणि आपला 25 रुपयाचा दगड सौदी अरेबिया सारख्या कंट्रीमध्ये 450 रुपयाला एक दगड विकतात बाबानो. म्हणजे ही सोन्याची खाण या परप्रांतीय दलालांच्या डोळ्यात घुसली आणि त्यांना कळलं ही कोकणी माणसं म्हणे अडाणी आहेत. ही सोन्याची भूमी त्यांना कळलीच नाही. 25, 20, 25, 30 रुपयाला दगड विकतायत, आपल्याला 450 रुपयाला विकायचा आहे. आणि म्हणून या दगडखानीवर कब्जा मिळवायचा, मच्छीमारीवर कब्जा मिळवायचा, समुद्र किनारपट्टीवर कब्जा मिळवायचा, यासाठी आता या शिरगावची भूमी आणि आजूबाजूचे सगळे गाव त्यांना हडप करायचं आहे, रिझर्वेशन टाकायचं आहे. त्याला चॅलेंज नाही. तुमच्या ग्रामसभेचे ठराव असो अथवा नसो, काही किंमत नाही त्यांना. आणि ह्या कारभार कोण करणार? तर नवी मुंबईमध्ये गेल्यानंतर सिडको असं एक मोठं बोर्ड लिहिलेली इमारत आहे बघा, तिथे बाप बसणार आहे त्यांचा दलाल, आणि तो ठरवणार कोकण कसा हवाय. घराची परवानगी, मिळायची झाली तर नवी मुंबईला जावं लागेल. 4,500 रुपये भरल्याशिवाय परवानगी नाही. पण CRZ मध्ये घर नाही म्हणजे नाही, तोडून टाकणार. मग अशा वेळेला जर मी या सिडको प्राधिकरणाला विरोध केला, आमच्या आगाशे मॅडमने सांगितल्याप्रमाणे रिफायनरी सारखा विनाशकारी प्रकल्प इथे येतोय, त्याला मग विरोध केला, ते ढोल पिटतात, ढोल पिटतात. विनायक राऊत फक्त विरोध करतो, विरोध करतो. होय, विरोध ज्या ज्या निर्णयाने आमची कोकण भूमी उद्ध्वस्त होत नसेल तर त्या त्या निर्णयाला विनायक राऊत विरोध करणार म्हणजे करणारच, त्यामध्ये कोणती हयगय नाही. कारण मी खोक्यांच्या मागे धावणारा नाही, मी पेट्यांच्या मागे धावणारा नाही, मी एक नवीन पैशाच्या कोणाच्या टक्केवारीला शिवलेलो नाही. असेल तर बंड्या शेठ प्रभू तुम्ही सांगा, कोणी शोधून काढा. हे वास काढणारे जे आहेत ना नारायण राणे आणि त्यांची दोन इल्लू टिल्लू, त्यांनी काढावं वास. केवळ आणि केवळ प्रामाणिकपणे काम करणं, ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सारख्या दैवताने एवढं मोठं महान पद दिलंय, ते खोक्यांना विकण्यासाठी नाही दिलंय बाबांनो, खोक्यांना विकण्यासाठी नाही. आणि काय आरोप करतात? मग अशी आमचे देसाई म्हणाले काही ह्या विषयावर जरा खुलासा करा. कोणता विषय? तर कोकण रेल्वे. कोकण रेल्वे आमची रेल्वे आहे, परंतु आज अवस्था काय आहे? तर कोकण रेल्वे ही खाजगी कंपनी तयार केली. ठराविक वर्षापर्यंत समजू शकतो खाजगी कंपनी. मग या खाजगी कंपनीचे जे संचालक आहेत त्यांना मलिदा किती मिळतो? पगार तर लाखो रुपये आहेत, लाखो लाखो रुपये पगार आहेत, पण जो कमर्शियल व्यापार होईल त्याच्यावर टक्केवारी सुद्धा ह्या अधिकाऱ्यांना मिळते. आणि आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना रिझर्वेशन द्यायचं ते बंद झालं, मोफत प्रवास तोही बंद झाला, तिकीटं मिळत नाही, सगळे परप्रांतीय त्या रेल्वेमध्ये बसलेले असतात, आम्हाला जागा मिळत नाही. आणि अशा वेळेला ह्या कोकण रेल्वेचं जर विकास करायचा झाला, त्याचा दुपदरीकरण करायचं झालं, तर ही कोकण रेल्वेची मॅनेजमेंट बॉडी आता रद्द करून कोकण झोन स्वतंत्र तयार करायचा आणि कोकण रेल्वे भारतीय रेल्वेमध्ये मर्ज करायची, विलिनीकरण करायची, ही मागणी विनायक राऊतने मागच्या 3 वर्षामध्ये लावून धरलेली आहे. कोकण रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशन करून घेतलं, नवीन स्टेशन सुद्धा बरीचशी तयार करून घेतली, पण सर्वार्थाने कोकण रेल्वेचा विकास करायचा असेल तर स्वतःच्या ताकदीवर कोकण रेल्वे नाही चालणार. ते परप्रांतीय अधिकारी फक्त लुटण्यासाठी बसलेले आहेत. पण ही भारतीय रेल्वेमध्ये जर कोकण रेल्वे गेली तर किमान दर वर्षाला 10,000 कोटीचं जरी बजेट प्रोव्हिजन आपल्याला जर मिळालं तर कोकण रेल्वेचं दुपदरीकरण 3 वर्षात पूर्ण होऊ शकतं. आणि आज मध्ये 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 रखडत रखडत चाललेली कोकण रेल्वे रत्नागिरी ते मुंबई डेली सर्व्हिस, लोकल सर्व्हिस आपण चालू करू शकतो, ही ठाम भूमिका विनायक राऊतने मांडली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.